मागील दोन दिवस जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढला होता. दरम्यान वाहन पेटण्याच्या घटनाही वाढत आहे. अशातच पुसदच्या दिग्रस रोड मार्गावर पेट्रोल पंपावर दुचाकी वाहन पेटल्याची घटना घडली. दिग्रस मार्गावरील रामदेव बाबा पेट्रोल पंपावर दुचाकी चालकाने पेट्रोल भरल्यानंतर बाहेर निघत असताना अचानक दुचाकीने पेट घेतला. ही घटना गुरुवारी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास घडली. अचानक घडलेल्या घटनेने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दुचाकीने पेट घेतल्याचे लक्षात येताच पंपावर कार्यरत कर्मचारी अमोल शिंदे, दयाल लांडे, विनोद मनोहर व कुणाल ठाकरे यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. पेट्रोल पंपावर उपलब्ध असलेल्या अग्निबंबामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. पुसद तालुक्यात तापमानाचा पारा चाळीस सेल्सिअस अंशावर पोहोचलेला आहे. त्यामुळे उन्हाळ्यात आग लागण्याच्या घटनांमध्ये सुद्धा वाढ होत आहे. उन्हाळ्यात दुचाकी, चारचाकी वाहन चालकांनी वाहन चालविताना काळजी घेणे आवश्यक आहे. या आगीचे नेमके कारण कळू शकले नाही. वाढत्या तापमानामुळे चारचाकी वाहनात एसीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. बरेचदा दुचाकी व चारचाकी वाहनाच्या अंतर्गत वायरिंगची देखभाल होत नाही. एखाद्या वेळेस क्षतिग्रस्त झालेला वायर टच होऊन तेथे शॉर्ट सर्किट होते आणि अचानक वाहन पेटायला लागते. वाहनामध्ये असणारे कुशन, सीट कव्हर व इंटिरियर याला लागणारे सोल्युशन ज्वलनशील असते. त्यामुळे छोटीही ठिणगी पडताच वाहन पेट घेऊ लागते.